नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत सारे घडले या स्टोरीचे आपण भाग सहा पाहिले आहेत. आज आपण सातवा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. पावसाच्या सरींनी दोघांनाही पूर्णपणे भिजवून टाकलं होतं. दोघेही कितीतरी वेळ तसंच भिजत उभे होते. तेवढ्यात ढग गडगडण्याचा मोठा आवाज झाला आणि तिने घाबरून त्याच्याजवळ जाऊन त्याला घट्ट मिठी मारली. त्यानेही डोळे अलगद उघडले आणि दोन्ही हात जवळ घेत तिला मिठीत सामावून घेतलं. मग तिने आणखीनच घट्ट मिठी केली. तिच्या मिठीत किती छान वाटत होतं त्याला. असं वाटलं पूर्ण जग इथंच थांबावं. फक्त ती, मी आणि हा पाऊस, आणि तिला या मिठीतून कधी वेगळंच करू नये. तो विचार करत होता. ओ लव्ह बर्ड्स, झालं का तुमचं? कोणीतरी विराजच्या खांद्यावर हात ठेवत म्हणालं. त्याने भानावर येत तिला मिठीतून दूर केलं आणि मागे वळून पाहिलं तर मागे दोन पोलीस उभे होते. विराजला खूप विचित्र वाटलं. काय विचार करत असतील ते माझ्या आणि शिवानीबद्दल? बास झालं आता, घरी जा, इथे आणखी थांबणं धोकादायक आहे. पाऊस बघा किती वाढलाय, मरायचं की काय? त्यातला एक पोलीस रागात म्हणाला. विराजने पाहिलं तर आजूबाजूचे लोक कुठल्या कुठे नाहीसे झाले होते. तिथे आता फक्त तो आणि शिवानी दोघेच राहिले होते. म्हणजे किती वेळ ते तिथेच भिजत होते त्यांनाही कळलं नव्हतं. सॉरी सर, पुन्हा असं होणार नाही, विराज मान खाली घालत म्हणाला. अरे राहू देत, सॉरी काय त्यात, हेच दिवस तर असतात एन्जॉय करण्याचे. त्यात मरीन ड्राईव्हचं छान रोमॅन्टिक वातावरण आणि भर म्हणजे हा पाऊस, मग काय प्रेमाला बहर येणारच ना. फक्त सेफ्टीचाही विचार करा, दुसरा पोलीस विराजला हसत म्हणाला. त्याच्या या बोलण्यावर त्याचा साथीदार त्याच्याकडे रागाने पाहू लागला तसा तो गप्प बसला. विराज पुन्हा एकदा सॉरी म्हणून शिवानीला घेऊन तिथून निघून गेला. दोघेही कारमध्ये बसले. ए खडूस, पण ते पोलीस काका आपल्याला लव्ह बर्ड्स का म्हणाले बरं? ते विचार करत म्हणाली. काय माहीत, कदाचित त्यांना आपलं नाव माहीत नसेल म्हणून, तोही काही न कळण्याच्या आविर्भावात म्हणाला. त्याने मनगटावरच्या वॉचमध्ये पाहिलं तर रात्रीचे दहा वाजले होते.
बाप रे, एवढा उशीर झालाय आपल्याला. त्याने लगेच फोन स्विच ऑफ होता तो ऑन केला. देविकाचे वीस मिस्ड कॉल येऊन गेले होते. आता काही खैर नाही, तो मनात म्हणाला. मग एवढं घाबरायला काय झालंय? घरी काय तुझी बायको आहे की काय जी तुला ओरडेल उशीर झाल्याबद्दल? ती हसत म्हणाली. नाही गं, पण आपल्याला वेळ कळालाच नाही ना. हो, पण मज्जा आली की नाही? हो, खूपच मज्जा आली. आपल्या आयुष्यात असेही क्षण असावेत जे आपण एकदाच एन्जॉय केलेले असतात, पण मनाच्या टप्प्यात ते नेहमीच जिवंत राहतात. आणि मग जेव्हा आपण त्याची आठवण काढू ना, तेव्हा आपोआप चेहऱ्यावर हसू येतं. तो तिच्या अशा बोलण्यावर आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत बसला. अठ असं मोठ्यासारखं कधीपासून बोलायला लागलीस? त्याने विचारलं. हा डायलॉग नेहूचा आहे, जो मी पाठ करून ठेवलाय. हा, आता कसं वेड्यासारखं बोलतेयस तर छान वाटतं. दोघेही एकदम हसू लागले. चला आता निघायचं का घरी की अजून काही बाकी आहे? त्याने विचारलं. बाकी तर खूप काही आहे, पण आता नको, नंतर कधीतरी. चल आता घरी जाऊया. नशीब माझं. त्याने गाडी स्टार्ट केली. ए थांब थांब. तिने गाडी थांबवायला सांगितली. आता काय झालं? अरे एवढा छान पाऊस आणि हे कसं राहिलं? विसरलेच बघ मी. काय राहिलंय? ते बघ, भाजलेल्या मक्याचं कणीस, चल खाऊन घेऊया. अरे हो, थांब, मी जाऊन घेऊन येतो, तू गाडीतच थांब, नाहीतर पुन्हा भिजशील. तो गाडीतून उतरला, तिच्यासाठी मक्याचं कणीस घेऊन आला आणि गाडी स्टार्ट केली. तुझ्यासाठी नाही आणलंस? तिने विचारलं. नको, राहू देत, तू खा. थांब, मी माझं अर्धं खाते आणि मग तू अर्धं खा. चालेल ना पण? नाहीतर म्हणशील तुझा मी खाल्लं म्हणून. ए नाही हां, मी तुझ्या इतकी खडूस नाहीये, मी तर खूप स्वीट आहे. हो ना, खूपच गोड. तो तिचा गाल ओढत म्हणाला. अर्धा रस्ता पार केल्यानंतर मग विराजने एफ एम ऑन केला. त्यावर गाणं सुरू होतं.
ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा. कहा दो दिल ने कि मिलकर कभी हम ना होंगे जुदा. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा. किती छान ओळी होत्या. अगदी त्याच्या आजच्या दिवसातल्या सर्वच प्रसंगाचं वर्णनच होतं त्यात. त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल तर जाण्याचं नाव घेत नव्हती. आजचा दिवस तो कधीच विसरणार नव्हता. अगदी शिवानी म्हटल्याप्रमाणे मनातल्या एका टप्प्यात जपून ठेवणार होता कायमचं. असं पुन्हा जायचं कधी फिरायला? त्याने तिच्याकडे पाहत विचारलं. पण ती तर तिथेच बसल्या बसल्या झोपून गेली होती. तरीच म्हटलं कधीपासून बडबड कशी बंद आहे? तो हसत म्हणाला. काही वेळानंतर ते त्यांच्या घरी पोहोचले. शिवानी, चल उठ, बघ पोहोचलो आपण. तो तिच्या हाताला धरून तिला उठवत म्हणाला. पण ती काही उठायचं नाव घेत नव्हती. शेवटी त्याने तिला उचलून घेतलं आणि फ्लॅटसमोर आला. पण दरवाजा बंद होता. मावशी काम करून कधीच घरी निघून गेली होती. आता दरवाजा कसा उघडू तो विचार करत होता. तेवढ्यात वीणा तिच्या दारात उभी असलेली त्याला दिसली. ती त्याच्याकडे डोळे मोठे करून बघत होती. शेवटी हिचीच मदत घ्यावी लागणार. अ वीणा, प्लीज थोडी मदत करशील का? त्याने तिला खोटी खोटी स्माईल देतच विचारलं. माझी कसली मदत हवी आहे तुम्हाला मिस्टर विराज? ती नाराजीने म्हणाली. आधीच तो भाव देत नाही याचा तिला राग यायचा. त्यात त्याने शिवानीला असं उचललेलं पाहून तिला अजूनच राग आला होता. फक्त माझ्या वॉलेटमधून चावी काढ आणि लॉक खोलून दे, एवढंच करशील प्लीज? अच्छा ठीक आहे. तिने त्याच्या खिशातून वॉलेट काढला आणि त्यातून चावी काढली. बाय the way, ही मुलगी कोण आहे? ती शिवानीकडे एकटक पाहत होती. तुला काय करायचं? तो म्हणणारच होता, पण त्याने स्वतःला थांबवलं. ही माझी पेशंट आहे. झोपलीय म्हणून असं उचलून आणावं लागलं मला. अच्छा, पण ती तुझ्यासोबत का राहते? तिच्या घरचं नाहीये का कोणी? तुला कशाला चौकशा नुसत्या? तो पटकन बोलून गेला. अ सॉरी, तुला नंतर सांगेन ना सगळं. आता माझे हात पण दुखायला लागलेत. दरवाजा उघडतेस की मी वॉचमॅनला बोलवू?
ठीक आहे उघडते, ती नाराजीने म्हणाली. तिने दार उघडलं तसं तो लगेच आत गेला. शिवानीला रूममध्ये झोपवून बाहेर आला. त्याने पाहिलं तर वीणा दारातून आतमध्ये डोकावून पाहत होती. काय हवंय का अजून? त्याने विचारलं. अ काही नाही. ही तुझी चावी घे. ती चावी त्याच्याकडे देत म्हणाली आणि निघून गेली. त्याने दरवाजा लावून घेतला. त्यालाही खूप थकवा आला होता. सरळ अंग टाकून झोपून जावं असं वाटत होतं, पण अंगावरचे कपडे अजून ओलसरच होते. अरे देवा, शिवानी तर तशीच झोपलीये. चेंज पण नाही केलं. उगाच सर्दी व्हायला तिला. तो काळजीने म्हणाला. तो तिच्या रूममध्ये गेला. तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागला, पण तिला गाढ झोप लागली होती. खडूस, चल ना तिथे जाऊया. ती झोपेतच बडबडत होती. झोपेत पण फिरायचंच दिसतंय बहुतेक, तो हसत म्हणाला. शिवानी चल उठ लवकर आणि चेंज करून झोप. सर्दी होईल तुला. त्याने खूप प्रयत्न केल्यावर ती उठली, पण तिच्या डोळ्यावर अजूनही झोप होती. काय खडूस, कशाला उठवतोयस, झोपू दे ना. अंग आपण अगं आपण भिजलोय ना, कपडे ओलेच आहे बघ, जा चेंज करून झोप. जा, मला नाही करायचं. ती पुन्हा झोपी गेली. आता तो काही करू शकत नव्हता. त्याने टॉवेल घेऊन तिचे केस थोडेसे कोरडे केले. मग त्याच्या रूममध्ये जाऊन चेंज करून तोही झोपला. सकाळी त्याच्या रूममध्ये कोणीतरी त्याला आवाज देऊन उठवत होतं. त्याने डोळे अर्धवट उघडले. शिवानी यार, झोपू दे ना मला, तो झोपेतच म्हणाला. तू खरंच झोपेत आहेस की आता जागेपणी पण तुला शिवानीच दिसायला लागलीये? काय बोलतेस तू शिवानी? जा झोप आणि मला पण झोपू दे. मी शिवानी नाहीये, मी देविका आहे. ती जवळजवळ ओरडलीच तशी त्याची सगळी झोप उडाली. त्याने लगेच डोळे उघडले. समोर देविका उभी होती. होणाऱ्या बायकोला विसरलास का? आवाज पण ओळखत नाहीयेस का तुला माझा? अगं तसं नाही, मी झोपेत होतो म्हणून कळलं नाही. आणि काल दिवसभर कुठे गेला होतास? मेसेज नाही, फोन नाही. ते मी अच्छी. त्याला शंका येऊ लागल्या.
हे काय सर्दी झालीय की काय? हो बहुतेक. उत्तर नाही दिलंस काल कुठे होतास? अगं ते शिवानीला थोडं बाहेर घेऊन गेलो होतो चेंज म्हणून आणि माझं काम पण होतं थोडं. ओ अच्छा, मग मला सांगावं पण वाटलं नाही? मी पण आले असते ना सोबत. मला वाटलं तू कामात असशील आणि फोन स्विच ऑफ पण झाला होता. छी. त्याला सारख्या शिंका येत होत्या. अच्छा बरं ठीक आहे. मी मावशीला आल्याचा चहा बनवायला सांगते, तुला बरं वाटेल. मी बाहेर आहे, तू पण ये तुझं आवरून. हो ठीक आहे. देविका बाहेर हॉलमध्ये आली. मावशीला विराजसाठी चहा बनवायला सांगितला आणि पेपर वाचत बसली. तेवढ्यात तिथे शिवानीही डोळे चोळत बाहेर आली. अय्या देविका, तू कधी आलीस? शिवानीने विचारलं. देविका काही बोलणार तेवढ्यात शिवानीला पण शिंका येऊ लागल्या. काय झालं शिवानी, सर्दी झालीय का? मावशीने किचनमधूनच आवाज देत विचारलं. हो ना मावशी, ती रुमालाने नाक पुसत म्हणाली. देविकाला आश्चर्य वाटलं. दोघांना एकत्रच कशी काय सर्दी झाली? तिने अश्विनीला विचारलं. अगं काय, सर्दी कशी झाली अचानक? एव्हाना तिथे विराजही आला होता. ते मी आणि खडूस पावसात. तिला अर्ध्यातच थांबवत विराज म्हणाला. अगं ते कार थोडी लांब पार्क केली होती ना, मग भिजत जावं लागलं म्हणून. त्याच्या बोलण्यावर देविका विचार करू लागली. त्याने शिवानीकडे पाहिलं आणि नजरेनंच गप्प राहा असं खुणावलं. ती गप्प बसली. बरं ते सोड, विराज उद्या डॅडीचा बर्थडे आहे. त्यांच्यासाठी गिफ्ट घ्यायला घ्यायचंय मला, देविका म्हणाली. अच्छा घे ना मग, तुला माहीतच असेल ना त्यांची आवड निवड. हो पण मी एकटी नाही जाणारे, तू पण यायचंस माझ्यासोबत. अगं मी कशाला, तसं पण मी काही चॉईस नाही करणार ना. तरीही तू सोबत चल माझ्या. त्याने एकदा शिवानी आणि मावशीकडे पाहिलं. शिवानीचं त्याच्या बोलण्याकडे लक्ष नव्हतं. मावशीने त्याला देविकासोबत जा असं खुणावलं. ठीक आहे चल मग, आपण लगेच परत जायचं.
हो, चल लगेच. देविका खुश होत म्हणाली. तो देविकासोबत निघून गेला. शिवानीला वाटलं तो तिला सोडायला गेला असेल म्हणून ती दुर्लक्ष करून तिच्या टेडीसोबत खेळू लागली. देविका विराजला वॉचच्या दुकानात घेऊन आली. तिथून तिने तिच्या बाबांसाठी छानसा वॉच खरेदी केला. ते पुन्हा कारमध्ये येऊन बसले. तिथे एक मुलगी गुलाबाची फुले विकत होती. ती विराजलाही ते घेण्यासाठी आग्रह करू लागली. त्याने तिच्याकडून सगळी फुलं विकत घेतली. ते पाहून देविकाला खूप छान वाटलं. पहिल्यांदा स्वतःहून काहीतरी घेतोय माझ्यासाठी. अश्विनीला खूप आवडतं गुलाबाचं फुल. तो त्या फुलाकडे पाहत म्हणाला. तशी देविका हिरमुसली. विराजच्या लक्षात आलं, हे काय बोललोय मी? म्हणजे तुझ्यासाठी घेतोच आहे तर तिलाही एक देतो ना असं म्हणायचं होतं मला. त्याने सावरून घेतलं. देविकाने खुश होत त्याच्याकडची फुले घेतली. चल ना मग आता जायचं घरी? त्याने विचारलं. थांब ना आता, काहीतरी खाऊनच जाऊया. ठीक आहे, पण लगेच जाऊ. तो तिला पिझ्झा खायला घेऊन गेला. ते दोघेही कारमधून उतरले. तिथे एक छोटंसं गिफ्ट शॉप होता. तिथला एक टेडीबिअर विराजला खूप आवडला. किती छान टेडीबिअर आहे. शिवानीला दिला तर खूप खुश होईल आणि त्यालाही काहीतरी गंमतशीर नाव देईल. त्याने हसत देविकाला टाळी देण्यासाठी हात पुढे केला. ती हाताची घडी घालून उभी होती. त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होती. त्याच्या पुन्हा लक्षात आलं. त्याने त्याचा हात पुन्हा मागे घेतला. हे काय करतोय मी? आज तर माझी वाटच लागणारे बहुतेक. विराज, हे काय? तू असा कसा वागतोय? तुला कधीच एवढं हसताना, असं हसत टाळी वगैरे देताना तर मी कधीच बघितलं नाही. अगं असं काही नाहीये. आता त्याच्याकडे सावरायला काहीच नव्हतं. या दोन तीन दिवसातच तुझं वागणं बदललंय विराज. देविका, तुला वाटतंय तसं काही नाहीये. चल, तुला भूक लागली असेल, खाऊन घेऊया. थांब, इथे थांबलोच आहोत तर डॅडीसाठी एक ग्रीटिंग कार्ड पण घेतो.
अच्छा ठीक आहे. ती ग्रीटिंग कार्ड बघत बसली होती. तो पुन्हा तोंडातून शिवानीचं नाव यायला नको म्हणून विराज गप्पच बसला होता. त्याने आजूबाजूला एक नजर टाकली आणि समोरच्या रिक्षास्टँडवरती बघितलं तर त्याला शिवानी दिसली. ती त्याच्याकडेच पाहत जोरजोराने हात हलवून हाय करत होती. विराज, तुला आता शिवानी दिसायला पण लागलीये बहुतेक. काय झालं हे तुला? तो मनातल्या मनात म्हणाला. त्याने तिकडे दुर्लक्ष केलं. पुन्हा एकदा नजर टाकली तर शिवानी त्याच्याकडेच येत होती. सोबत मावशीही होती. म्हणजे तो भास नव्हता तर. खडूस, तुला हाय केलं ना मी, तरीही बघितलं पण नाही ना? विसरलास का मला? शिवानी रागाने म्हणाली. अगं नाही, मी पटकन ओळखलं तुला. अगं नाही, मी पटकन ओळखलं नव्हतं तुला. देविकाने शिवानी आणि मावशीला पाहिलं आणि तिचा सगळा मूड ऑफ झाला. यांना पण आत्ताच यायचं होतं? ती तोंड वाकडं करत म्हणाली. मावशी, पण तुम्ही दोघे इथे काय करताय? विराजने विचारलं. अरे काही नाही, भाजी घ्यायला यायचं होतं आणि शिवानीला एकटीला घरी कसं ठेवू म्हणून सोबतच घेऊन आले. अच्छा, बरं केलं मग. आम्ही येतच होतो आता घरी. मला सांगायचं ना मग, मीच आणली असती भाजी येताना. अरे नको, तुम्ही एकत्र आलाय ना मग फिरून घ्या. आम्ही जातो भाजी आणायला. चल शिवानी. हा ठीक आहे, जा तुम्ही. देविका खुश होऊन म्हणाली. देविका, जा. काय लगेच, आता माझी कार आहे तर त्यांना पण सोबत घेऊ ना. कशाला उगाच त्रास. हो, मला पण खडूसच्या कारमध्ये जायचंय. शिवानी म्हणाली. देविका, तुला खायचं होतं ना, चल सगळे एकदमच जाऊ. नको, मला भूक नाहीये आता. ती नाराजीने म्हणाली. चालेल, नको तर नको, चला निघूया मग आता. विराजही तिला आग्रह वगैरे करत बसला नाही याचा तिला जास्त राग आला. विराजने कार पार्किंगमधून बाहेर काढली. शिवानी लगेच धावत जाऊन त्याच्या बाजूच्या सीटवर बसली. देविकाला खूप राग आला. रागातच ती मागे मावशीसोबत जाऊन बसली. मग मार्केटमधून भाजी वगैरे घेतल्यानंतर विराजने देविकाला तिच्या घराजवळ सोडलं. तू एकटाच असतास तर तुला घरी बोलवलं असतं, पण इतर लोक नको पाहिजे होते सोबत.
देविका विराजला कारमधून उतरवत म्हणाली. तिचं असं बोलणं त्याला अजिबात आवडलं नाही. पण त्याने काहीच न बोलणं पसंत केलं. तो तिला बायही म्हणाला नाही आणि कार त्याच्या घराच्या दिशेने वळवली. थोड्याच वेळात ते त्यांच्या बिल्डिंगखाली आले. त्याने शिवानी आणि मावशीला कारमधून उतरायला सांगितलं. तेवढ्यात त्याला देविकाचा कॉल आला. त्याने मावशीला शिवानीला घेऊन पुढे जायला सांगितलं. काय आहे आता? कशाला कॉल केलास? बोलायचे मॅनर्स तर अजिबात नाहीयेत तुला देविका, तो रागातच म्हणाला. तुला राग आला असेल तर सॉरी, पण मी तुला वेगळ्याच गोष्टीसाठी कॉल केलाय. कोणती गोष्ट? आणि किती वेळ सोबत होतो तेव्हा नाही का सांगता आलं? कारण ते मला खूप विचार केल्यानंतर लक्षात आलं. ठीक आहे, बोल लवकर. विराज, तू विसरतोयस का? शिवानी तुझी फक्त पेशंट आहे. हो, ते माहीत आहे मला. पण तुला असं नाही वाटत का, तिला ठीक करायचं सोडून तूच तिच्यासारखं वागायला लागलास? म्हणजे? तुला स्वतःलाच विसरून विचारून बघ, तुझं वागणं किती बदललंय. आणि मला तर असं वाटतंय तिची ट्रीटमेंट राहिली बाजूलाच, पण तूच तिच्यात गुंतत चालला आहे. तिच्या अशा बोलण्यावर तो निरुत्तर झाला. बघितलं, तूच विचार करतोयस ना, तो आता आधीचा विराज नाहीये. तो असता ना तर आतापर्यंत ती बरीसुद्धा झाली असती. तुझं काम तुझ्यासाठी नेहमीच महत्त्वाचं होतं ना? मग आता काय झालंय तुला? तुझं लक्ष भटकत नाहीये का? त्याला काय बोलू ते सुचत नव्हतं. त्याने मग कॉल ठेवून दिला. देविकाच्या बोलण्याने त्याला विचार करायला भाग पाडलं होतं. त्याच्या स्वभावात बदल होतायत हे त्यालाच जाणवत नव्हतं. कदाचित त्याचं मनच ते मानायला तयार नव्हतं. पण आता ते प्रकर्षाने जाणवायला लागलं होतं. हे काय होतंय मला? खरंच मी एक डॉक्टर आहे आणि ती माझी पेशंट हेच विसरलो मी. तिच्या ट्रीटमेंटसाठीची प्रोसेसपण नाही केली आता या दोन सा दोन दिवसात. हे असं कसं घडू शकतं माझ्याकडून? का तिच्याकडे पाहिल्यावर पाहतच राहावंसं वाटलं? का तिच्या डोळ्यात बघितल्यावर हरवून जायला होतं? विचार करून करून त्याचं डोकं जड झालं होतं. काय होतंय मला? प्रेम? छे, नाही. आपल्याला तर अजून प्रेमाचा अर्थसुद्धा माहीत नाही. आजपर्यंत आई-बाबांवर आणि आपल्या कामावर जे होतं तेच आपल्यासाठी प्रेम. ते कधीच कुठल्या मुलीसाठी फील नाही झालंय.
अदर, तसा कधी अनुभवच आला नाही. देविकाबद्दलही नाही वाटलं तसं कधी. पण हे नक्की काय आहे? काय आहे तिच्यातलं आणि माझ्यातलं नातं? आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.